ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका, हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलन, मराठा आरक्षण आणि श्री मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आणि लाखोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जमलेला मराठा समाज मुंबईसारख्या गजबजलेल्या लोकसंख्येच्या ठिकाणी आल्यानंतर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे मराठा समाजाने संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि ही तसं पाहायला गेलं तर फार मोठी क्रांती म्हणायला पाहिजे. स्फोट, 5 दिवसात निकाल, 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर. मुळात देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नव्हतं किंवा मनोज जरांगे पाटलाच्या कुठल्याही मागण्या मान्य करायच्या नव्हत्या असं त्यांनी ठरवलं होतं. सुरुवातीला ते नाही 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 त्यांचं चाललं होतं आणि ते उडवाउडवीची उत्तरं देत होते. पण मनोज जरांगे यांनी जे दंड थोपटले, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये, त्यांचा रोख सगळा देवेंद्र फडणवीस यांच्यावरच होता. आणि दोन गोष्टी होणार होत्या याच्यातून. एक तर देवेंद्र फडणवीसांना राजीनामा द्यावा लागणार होता किंवा मराठ्यांना आरक्षण OBCमधून द्यावंच लागणार. ह्या दोनच गोष्टी फिक्स होत्या, लक्षात ठेवायचं. कारण का माहिती आहे का, की त्याचा दुसरा पर्यायच नाही आहे, त्याला दुसरा पर्याय नव्हता. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की अजित पवार गायब, नावच नाही त्यांचं याच्यामध्ये. आणि शिंदे त्यांच्या दरे गावाला निघून गेले आणि तिथूनच एक दोन कॉमेंट केल्या, काय तिथं कोण गेले होते पत्रकार त्यांच्याबरोबर, तेवढंच झालं. आणि खरं पाहता, वास्तविक पाहता, लक्षात ठेवा, ह्या मराठा आरक्षणाचं सगळं श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांनाच मिळालं.
यांनी मनोज जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. 8 मधल्या 6 तर केल्या. त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेट जे आहे ते मान्य केलं तात्काळ, त्याची मान्यता लगेच त्याच्या नोंदी पण सुरू केल्या. दुसरं आहे सातारा गॅझेट तात्काळ लागू करा, ते पण म्हणले 1 महिन्यामध्ये होईल. आंदोलनातील मृतांच्या वारसांना आर्थिक मदत जे 10 लाख देणार होते प्रत्येक माणशी, ती आता सरकारने 15 कोटी त्याला जाहीर केले. त्याच्यानंतर मराठा आंदोलकांवरील गुन्हे ते पण मान्य केलं फडणवीसांनी की ते पण मागे घेतले जातील. आणि आंदोलना काळातील मृतांच्या वारसांना शासकीय नोकरी ती सुद्धा मान्यता मिळालेली आहे. आणि प्रलंबित जात पडताळणीला मान्यता, अशा ह्या 6 मुख्य मागण्या देवेंद्र फडणवीस सरकारने मान्य केलेल्या आहेत, लक्षात ठेवा. संपूर्ण मराठा कुणबी एकच, मराठा आणि कुणबी एकच, ही आता तात्पुरती ही मागणी थांबवलेली आहे आणि ती पुढं ती त्याच्यावरती विचार करू. आणि सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, याच्यातही काही अडचणी येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे यावरती सुद्धा विचार पुढे केला जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. आता गंमत अशी लक्षात ठेवा की राधाकृष्ण विखे पाटील हे स्वतः जाऊन त्यांनी जरांगे यांना सगळं समजावून सांगितलं आणि आंदोलन जरांगे यांनी विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील हे त्या समितीचे अध्यक्ष होते, त्यांच्या हस्ते जोश घेऊन हे आंदोलन सोडलं. मराठ्यांनी फार मोठा जल्लोष केला. गावागावात मराठा आंदोलनाला ओबीसीतून जे आरक्षण मिळाले त्याच्या माध्यमातून फार मोठा आनंद व्यक्त करण्यात आला सगळ्या मराठा समाजाकडून. आता ह्या आरक्षणाला लक्षात ठेवा, ह्या आरक्षणाला मदत करणारे कोण होते लक्षात ठेवा, हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये ओमराजे निंबाळकर फार मदत केली यांनी, विशेष खूप खूप जणांनी मदत केली, म्हणजे 7, 8, 10 आमदारांनी मदत केली, गुपचूप मदत केली. उद्धव ठाकरे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाने सुद्धा अन्न धान्य, पाण्याच्या बाटल्या वगैरे सगळ्या सगळ्या फार मोठ्या प्रमाणामध्ये ती मदत झाली. अहिल्यानगरहून जवळजवळ 12 टन फरसाण आलं होतं. त्यानंतर हॉटेल भाग्यश्रीचे मालक करोडो रुपये लागले तरी चालतील म्हणजे लक्षात ठेवा. त्यांनी तिथं अन्नक्षेत्र मराठ्यांसाठी सोडलं होतं. शिवसेना बीडहून 50,000 भाकरी लक्षात ठेवा. आणि मुस्लिम बांधव, OBC बांधव म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये. आता सगळ्या आमदार खासदारांची नावं आहेत आपल्याला घेता येणार नाही एवढे, पण सगळ्या लोक, शरद पवारनी सुद्धा ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि हे आंदोलन फार मोठ्या प्रमाणामध्ये झालं आणि त्याचे परिणाम सुद्धा चांगले मिळाले. ह्या आंदोलनाला जो विरोध केला होता ना, विरोध, तो विरोध होता गुण उधळणाऱ्या गुणरत्न सदावर्ते, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचा, छगन भुजबळ यांचा, आणि आता मी काय म्हणू या माणसाला, लक्ष्मण हाके हा मध्यंतरी खांद्यावर घोंगडी टाकून फिरायचा आणि धनगर असल्याचा नाही आहे तो, पण त्याचा आव जास्तीत जास्त दाखवायचा लोकांना की घोंगडी वगैरे घेऊन फिरायचा. यांनी या आरक्षणाला विरोध केला आणि आपण याच्यावरती याचिका दाखल करणार आहेत कोर्टामध्ये असंही त्यांनी सांगितलं. तूर्तास तरी लक्षात ठेवा, मराठ्यांचा विजय झालेला आहे, जरांगे पाटलांचा विजय झालेला आहे आणि आंदोलकांनी जो उत्स्फूर्त सहभाग घेतला याच्यामध्ये मराठा समाजाने फार मोठ्या प्रमाणामध्ये, आता मराठा समाज हा यावेळी आरपारची लढाई करायला आला होता, लक्षात ठेवा. नाही, आरपारची लढाई होती, आता सुट्टीच नव्हती. समजा चुकून जर हे आंदोलन म्हणजे हा निर्णय सरकारने घेतला नसता आणि न्यायालयाने जे सरकारचे कान टोचले, देवेंद्र फडणवीसांचे कान टोचले आणि आंदोलकांचे पण टोचले होते, नाहीतर त्यांना 3 तारखेला म्हणजे आज जरांगेंना सुद्धा कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गाशा गोंधळावा लागला असता. त्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा जे पदरात पडलं ते पण सरकारने त्यांच्या मान्य सुद्धा मान्य केल्या, मागण्या मान्य केल्या. ह्याच्यामध्ये दुहेरी फायदा झालेला आहे, तो जास्त करून देवेंद्र फडणवीस यांना झालेला आहे. यापुढे मराठा समाज अजित पवार आणि शिंदे यांना कायम दूर लोटण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांना ह्याचा फायदा दुहेरी असा झालेला की स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावरती आहेत आणि त्याचा सुद्धा विचार करून देवेंद्र फडणवीस हे अत्यंत धूर्त राजकारणी आहेत, हुशार आहेत, बुद्धिमान आहेत आणि खरं सांगतो ते काम करणारे सुद्धा आहेत, पण त्यांची कामं फक्त पैशाची असतात. त्यांनी समाजावरती सुद्धा लक्ष ठेवायला पाहिजे. मराठा समाजाचा विजय उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करण्यात आला आणि सगळ्या जगाने पाहिलं, सगळ्या जगाने पाहिलं झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए, आणि हे जरांगेंनी सिद्ध करून दाखवलं, लक्षात ठेवा. आणि त्यांनी सुरुवातीला सांगितलं होते की ह्यावेळेस गुलाल उधळायचाच, आणि जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलं आणि त्याचा गुलाल उधळला. याचा पुढे काय भविष्यात परिणाम होईल ते भविष्यावर टाकून देऊ, पण सध्या तरी अशी परिस्थिती आहे की मराठा समाजामध्ये दिवाळीच्या तोंडावरती आणि विघ्नहर्ता गणपती बाप्पाने त्यांचं विघ्न दूर केलं, देवेंद्र फडणवीसचं पण विघ्न दूर केलं. तर आणखी एक आहे की ह्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे शिवसेना ही खरं तुम्हाला सांगतो आता संपतच चालली होती, कारण त्यांनी हिंदूंच्या विरोध बोलण्याचा जो प्रयत्न थोडाफार केला होता तो करायला नव्हता पाहिजे होता. त्यांना एक सहानुभूतीची लाट होती, ती त्यांची संपली होती खरं सांगायचं म्हणजे. पण ही पुन्हा जागृत झालेलं आहे. म्हणजे संजय राऊत असू द्या, जे आंदोलकांच्या बाजूने बोलले, उद्धव ठाकरेंनी मदत केली सढळ हाताने आंदोलकांना. अमित शहा बीजेपीला फार त्रासदायक जाणार आहे खरं सांगतो तुम्हाला हे. अमित शहा दर्शनाला आले होते लालबागच्या, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ह्यांचं अन्न पाणी बंद करा, आणि हे देवेंद्र फडणवीसांनी ऐकायला नव्हतं पाहिजे होतं, पण त्यांनी ऐकलं आणि 1-2 दिवसासाठी पुण्यातल्या मुंबईतल्या खाऊ गल्ल्या सगळ्या बंद केल्या आणि पाणी सगळीकडचं बंद केलं होतं. याचा फटका या त्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दिसून येणार आहे, हेही तेवढंच खरं आहे. आता उद्धव ठाकरेंना सुद्धा पुन्हा त्यांच्याबद्दल सहानुभूती जागृत झालेली आहे. त्यांचे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आता शरद पवार तर म्हणले होते की टक्केवारी वाढवून घ्या आरक्षणाची, आणि जे तामिळनाडू टिकतं तिकडं खाली देशांमध्ये राज्यांमध्ये टिकतं ते आपल्याकडं पण करायला पाहिजे, त्यामुळे ते सुद्धा झालं. त्यामुळं या आरोप व मराठा आरक्षण, मराठा आंदोलन आणि मराठा समाज याच्यासाठी ही दिवाळीपूर्वीचीच दिवाळी आहे. विघ्नहर्त्याच्या काळामध्ये ह्या समाजाच्या दुःखांचं, दारिद्र्याचं आणि ह्या समाजामधल्या बिकट परिस्थितीचं विघ्न दूर होण्याची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. मराठा समाज हा सुद्धा फार गरिबीत राहतो, कष्ट करतो, त्यांचे मुलांच्या कष्टाचं चीज होत नाही शिक्षणामध्ये, ते होण्याला आता इथून पुढे मदत मिळणार नाही. आणि जरांगेसारखा एक खंबीर नेता पुढारी नेता म्हणण्यापेक्षा कार्यकर्ता आणि मराठा समाजाचं काम करणारा एक खंबीर असं नेतृत्व मराठा समाजाला जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मुंबईमध्ये आझाद मैदानावरती मराठ्यांच्या OBC आरक्षणाचा गुलाल उधळलेला आहे. जय श्रीराम.